सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
धनगाव येथे अप्पर जिल्हाधिकाऱ्यांचा शेतकऱ्यांशी थेट संवाद, बांबू लागवड पाहणी, शासकीय आदेशांचे वाटप. पलूस तालुक्यातील धनगाव गावात आज ग्रामपंचायत व रोजगार हमी योजनेअंतर्गत राबवण्यात येत असलेल्या बांबू लागवड योजनेची पाहणी सांगली जिल्ह्याचे अपर जिल्हाधिकारी आदरणीय सुशांत खांडेकर यांच्या हस्ते करण्यात आली. याचबरोबर शासनाच्या महसूल विभागाशी संबंधित महत्त्वाच्या योजनांचे लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी विविध आदेशांचे वाटप करण्यात आले. यावेळी लक्ष्मी मुक्ती योजना, सातबारावरील एकुमे कमी करणे आणि वारस नोंदी यासारख्या कामांचे आदेश शेतकऱ्यांपर्यंत वितरित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी उपविभागीय अधिकारी शिवाजी जगताप, तहसीलदार दीप्ती रिठे, पलूस तालुका कृषी अधिकारी दीपक कांबळे आणि मंडल अधिकारी अण्णासाहेब हांगे यांची प्रमुख उपस्थिती होती. अप्पर जिल्हाधिकारी सुशांत खांडेकर यांनी यावेळी शेतकऱ्यांशी विविध विषयांवर संवाद साधला आणि त्यांना मार्गदर्शन केलं. बांबू लागवड आणि शासनाच्या योजनांचा लाभ घेऊन आर्थिक प्रगती साधण्यावर त्यांनी भर दिला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आलं. कार्यक्रमाला सरपंच संदीप यादव, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सतपाल साळुंके, उपसरपंच आशा केवळ, ग्रामपंचायत सदस्य हनुमंत यादव, पोलीस पाटील मनीषा मोहिते, माजी सरपंच वसंत पवार, ग्रामसेवक कुंभार, तलाठी कुंभार, तंटामुक्ती अध्यक्ष चंद्रकांत पाटील, माजी उपसरपंच माणिक तावदर, कुशीनाथ यादव यांच्यासह गावातील सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमुळे आणि विविध शासकीय योजनांचे आदेश थेट गावात मिळाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक आनंदाच्या क्षणी स्वाद मसाले, कारण स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला मैत्रिणींनो तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसालेचा नेहमी प्रयत्न असतो. आणि आता तर नवरात्र चालू आहे, म्हणूनच स्वाद मसाले तुमच्यासाठी खास घेऊन आले आहेत उपवासाचे पदार्थ. त्यामध्ये तुम्हाला उपवासाचे अनेक पदार्थ बघायला मिळतील. डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, उपवासाची भाजणी, खजूरच्या अनेक व्हरायटी तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील. आणि महत्वाचं म्हणजे त्याच्यावर 25 ते 50% पर्यंत भव्य डिस्काउंट आहे. त्यामुळे ह्या वर्षीचा नवरात्रीचा फराळ हा स्वाद मसाले बरोबर.